अनुष्का दिगंबर उगले आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव आहे मनपा शाळा क्रमांक नव्वद जी. आज मी तुमच्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक भारत देशाचे सुजाण देशवासी असलेले बंधू आणि भगिनींनो, आज प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस होय. आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन, अर्थातच संविधान अंमलबजावणीचा दिवस. नसे फक्त पुस्तक हा भारतीय धर्मग्रंथच, समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. नसे फक्त पुस्तक हा भारतीय धर्मग्रंथच, समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी असे चालक, जनता बनली मालक, जनता बनली मालक. प्रजासत्ताक दिन अर्थात तो दिवस ज्या दिवशी गुलामगिरीत खितपत पडलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला. तो दिवस ज्या दिवशी प्रत्येक भारतीयाला पवित्र आणि समृद्ध असे संविधान मिळाले. तो दिवस ज्या दिवशी प्रत्येक भारतीयाच्या हातात सत्ता आली, देशाची प्रजासत्ताक बनली, सर्वात मोठी लोकशाही देशात अवतरली. आपला देश एक लोकशाही प्रणित गणराज्य बनले. लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले जनतेचे राज्य म्हणजे गणराज्य. आज आपण जे गणराज्य अनुभवत आहोत ते गणराज्य निर्मितीसाठी ज्या ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळाले खरे, परंतु देश आणि देशातील लोक सैरभैर झालेले होते. विभिन्न तुकड्यात देश विभागलेला होता. अशा भरकटलेल्या देशात स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आवश्यक होती नियमावली. भारताचा रहिवासी म्हणून पाळावयाचे नियम. आपल्या भारत देशात सर्वांना शांततेत, सुखासमाधानाने स्वातंत्र्याचा आनंद घेत नांदता यावे यासाठी देशबांधवांसाठी एक नियमावली. अर्थातच संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. आज प्रजासत्ताक दिन, गणराज्य दिन आणि या दिनाचा मूळ गाभा आहे भारतीय संविधान. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि संपूर्ण टीम यांनी संविधान निर्मितीची दिलेली जबाबदारी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसात पूर्ण केली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अभ्यासाअंती संविधानाचा स्वीकार करण्यात आला आणि अंमलबजावणी सुरू झाली दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती, म्हणून सव्वीस जानेवारी या दिवसाची निवड संविधानाच्या अंमलबजावणीसाठी करण्यात आली. संविधानानुसार आपला भारत देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य बनला, जो न्याय, समानता आणि बंधुत्व यांना चालना देत असतो.
पण आज देशातील जातीय दंगली, दहशतवाद, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, महिलांवरील अत्याचार वगैरे वगैरे पाहिल्यास प्रश्न पडतो की हाच तो क्रांतिकारकांच्या स्वप्नातील भारत का? यासाठीच देशभक्तांनी आपल्याला बलिदानाने स्वातंत्र्य दिले आहे का? यासाठीच महापुरुषांनी अथक परिश्रम घेऊन आपल्याला स्वातंत्र्य दिले आहे का? नक्कीच नाही मित्रांनो, नक्कीच नाही. प्रजासत्ताक देशाचे पावित्र्य आपण सर्वांनी राखले पाहिजे. संविधानाने दिलेले अधिकार जसे आपल्याला माहीत आहेत तसेच कर्तव्यही जाणून घेतले पाहिजेत आणि संविधानाचा आदर केला पाहिजे. चला तर देशाची समस्या माझी समस्या आहे असे समजून दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. देशाचा प्रत्येक बांधव माझा बांधव आहे असे वागून संविधानाचा सन्मान करूया. सर्व क्षेत्रातील भ्रष्टाचारांचा नायनाट करून लोकशाही बळकट करूया. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. भारत माता की जय.